खरं तर हा विचार करत होतो की रोया, तू असं बोलायचास रे आणि हे घडतंय आज, राईट ना?
<laughs> आणि आता पण खरंच लग्न करतोय.
आम्ही ते काय कर,
हम्म. हा, ते तू घालतात त्याला.
जोया, जाऊ दे, माझंही आत्ता नवीनच झालंय लग्न.
सॉरी, <laughs> हो, जिथे मी मम म्हणत होते
ते हा.
करेक्ट.
त्या ठिकाणी माझं असं, रोया, मी लिटरली त्याला असं बोललो होते, रोया, आपण हे बोललो होतो नाही, हे मॅनिफेस्टेशन खूपच जास्त वर्क केलंय.
हम्म.
<laughs> आणि तो असं हो हो.
का म्हणलं आता आता म्हणते आणि आता तुला सुधरावं लागणार.
<laughs>
म्हणलं एक मिनिट, मी मजेत म्हणायचो, आता नाही, असं नाही.
<laughs> सो एवढं सगळं झालं, तुम्ही मला सांगितली पूर्ण स्टोरी. प्रेमात पडला तो क्षण आठवतोय का, की कसा होता तो क्षण?
मला म्हणजे लहानपणी आपण जेव्हा सातवी आठवी मध्ये असतो तसं त्यावेळेस आपल्याला क्रश असतच.
असतो.
आणि rohit being rohit, पूर्ण महाराष्ट्राच्या मुलींचा तो क्रश होता आणि आहे अजूनही.
क्रश होता. हम्म. हम्म.
सो ऑफकोर्स माझाही क्रश होता, पण मला ते फिलिंग त्याच्यापर्यंत पोहोचवायचं नव्हतं माझ्याकडनं की yeah, I am also big fan of you and I have a crush on you.
बोलायचं नव्हतं. हम्म. हम्म. हम्म.
So हे मला त्याच्यापर्यंत पोहोचवायचं नव्हतं, पण माझ्या मनात ते फिलिंग होतं आणि त्यालाही कळत होतं.
हम्म. हम्म. हम्म.
पण ते फिलिंग आधी आम्ही ना मैत्रीचं रूपांतर त्याला पटकन आत्मसात केलं, कारण की जेवढी मैत्री घट्ट तेवढं प्रेमही घट्ट असतं.
हम्म. हम्म.
सो आमची मैत्री जास्त घट्ट आहे हे जेव्हा आम्हाला कळलं ना, त्यानंतर आम्ही हा डिसिजन घेतला की yeah, there is a special feeling also, की ह्या सगळ्या गोष्टी आहेच आहेत, की मैत्री वगैरे हे आहेच आहे, पण मला तुझ्याबद्दल एक फिलिंग आहे जे मला तुझ्याशी शेअर करायचंय.
हम्म. हम्म.
त्यावेळेस मग आम्ही बसून बोललो होतो की हो, I acknowledge this.
ओके. कोणी कोणी इनिशिएटिव्ह घेतलेला? बसून बोलूया दोघांनी.
दोघांनी, because he told me about की सुधर वगैरे ह्याच्यावरनच
मला
हा हा हा.
सुरू झाला होता विषय.
genuinely speaking, for me it was always like यही तो
हा, जुईलीच माझ्यासाठी आहे.
हा, म्हणजे
है
हा.
तुला तर माहिती आहे,
और कौन है.
हम्म.
म्हणजे आत्ता now that you were saying this ना की कोणी इनिशिएटिव्ह घेतलं,
तूच आहेस.
हम्म.
मला आत्ता कळलं की लग्न होऊन 2 वर्ष झाली आहे, nobody has proposed each other.
कोणीच आहे कधीच नाही.
कोणीही प्रपोज नाही केलं की
नो,
मग लग्न करायचं कसं ठरलं की चल चल लग्न? तू तर बोललेलास तुला लग्नच करायचं, हिचं कसं झालं?
तेच मी सांगितलं की मी अक्नॉलेज करतेय, पण घरनं माझं असं होतं की घरी आता कधी सांगायचं आणि काय करायचं, कारण ती एक फेज असते ना की घरच्यांना पण माहिती असतं, ए प्लीज तू खोटं बोलू नकोस, पण ठीक आहे, मला कळतंय तू काय करतेयस वगैरे ते.
हम्म. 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 हो. हम्म.
सो घरच्यांना त्याची एक कल्पना होती की rohit मित्र आहे आणि पुण्यात तो आल्यानंतर मग आम्ही डिनरला जातोय किंवा कुठेही जातोय.
हम्म. हम्म. हम्म.
सो त्यावेळेस मग आई बाबांनी मला नंतर जेव्हा मी घरी त्याला घेऊन आले होते की अरे rohit येतोय, त्याचा शो आहे गणेश कला क्रीडाला, सो तो इथे येऊन चेंज वगैरे करून मग जाईल.
हा. हम्म.
तर मग त्यावेळेस मला बाबांनी एकदाच असा टाकला, अच्छा हे मग आयुष्यभराचं होत राहणार आहे का?
<laughs>
तर माझं आता मी काय बोलू याच्यावर?
सो मी अरे नाही रे, आयुष्यभरात त्याला आता चेंज करून जायचं आहे ना, सो त्याला घरी चहा वगैरे आपण होस्ट करूया.
हम्म. हम्म.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. मग त्यावेळेस घरच्यांनी त्याला मोठं झाल्यानंतर किंवा आफ्टर लिटल चॅम्प्स किंवा एवढ्या फिल्म्सला प्लेबॅक
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हम्म.
दिल्यानंतर मग त्याला बघितलं होतं.
हम्म.
त्यामुळे तेव्हाचा चार्म लहानपणीचा आणि आत्ताचा चार्म त्याचा खूप डिफरन्स होता त्यामध्ये.
हम्म.
सो आईबाबांना पण त्याची कल्पना आली. सो साईड बाय साईड मी माझ्या दृष्टीने की मला पुढे काय करायचं किंवा फ्युचर वाईज मला माझ्यासाठी हा हजबंड असू शकतो का, हा विचार करता करता मी आईबाबांचं पण एक डोक्यात ठेवलं होतं की ऑफकोर्स मी एकुलती एक मुलगी आहे, माझ्यावर जबाबदारी आहे आईबाबांची.
हम्म. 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 हो.
सो त्यामुळे माझा नवराही तसा असला पाहिजे की जो माझ्या आईबाबांची काळजी घेईल.
बरोबर.
सो त्या हिशोबाने मी त्याच्याशीही बोलले, आईबाबांशीही बोलले. सो ते असं कनेक्शन एकत्र करत करत करत
हम्म. जुळलं. <clears throat> झालं
प्लस
झालं बाबा.
बाबा, झालं बाबा, संपलं.
आता घरात मग आता घरात मी आणि आई बोलतो, मग
हम्म.
हा, म्हणजे कधी कधी आता असं होतं की आई आणि हा बोलत असतात, मी
ही पण असते कधी कधी फोनवर.
आणि तू साईडला असतेस.
नसतेच मध्ये. हो हो हो.
हम्म, हम्म. ते म्हणजे ते साहजिकच आहे.
So it is like that. <chuckles>
<laughs>